नमस्कार मित्रांनो, मी आज अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलोय, कारण एक सप्टेंबर पासून आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात काहीतरी मोठा बदल होणार आहेत. बऱ्याच गोष्टी बदलणार आहेत. आता हे बदल काही चांगले असतील तर काही थोडेसे त्रासदायक असतील, पण या बदलांची माहिती आपल्याला वेळेवर होणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपली कामं सोपी होऊ शकतात आणि आपला विनाकारण होणारं नुकसान सुद्धा टळू शकते. आता बघा ना, आपल्यातले बरेच लोक गॅस सिलेंडर वापरतात, लाईट बिल भरतात, रेशन कार्डवर धान्य घेतात, बँकेत खाते ठेवतात, Pension घेतात. शेतकरी योजना असो वा महिलांसाठीच्या योजना, हे सगळं आपल्या रोजच्या जीवनात कितीतरी महत्त्वाचं आहे. म्हणूनच आज आपण अगदी हळूहळू आणि सोप्या भाषेत बघणार आहोत की एक सप्टेंबर पासून नेमकं काय बदलणार आहे. काही योजना आहेत ज्या पुढे सुरूच राहणार आहेत, तर काही ठिकाणी सरकारने नवीन नियम आणले आहेत. काही ठिकाणी थेट फायदा आपल्याला घर बसल्या मिळणार आहे, म्हणजेच रेशन दुकानांच्या रांगेत उभं राहायची गरज पडणार नाही, तर काहींच्या खात्यात थेट पैसे जमा होणार आहेत. म्हणजे एकंदरीत मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ration card, gas cylinder, light bill, शेतकरी योजना, महिलांसाठी योजना, बँक खाते, Pension आणि आधार कार्ड याबाबत सरकारने केलेले ताजे बदल जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण प्रत्येक मुद्दा तुमच्या घराशी, खिशाशी आणि रोजच्या जीवनाशी थेट जोडलेला आहे. आता सगळ्यात पहिला बदल बघूया. एक सप्टेंबर पासून पिवळं किंवा केशरी ration card असणाऱ्यांसाठी मोठा बदल होतोय. आतापर्यंत तुम्हाला गहू, तांदूळ घेण्यासाठी रेशन दुकानात लांबच लांब रांगेत थांबावं लागायचं, पण आता तसं होणार नाही. शासनाने नवा निर्णय घेतला असून एक सप्टेंबर पासून थेट घरपोच गहू तांदूळ मिळणार आहे, म्हणजेच तुम्हाला रांगेत उभं राहण्याचा त्रास वाचणार आहे. हा बदल खरंच मोठा दिलासा देणार आहे, विशेषतः ग्रामीण भागातील कुटुंबियांसाठी. तर मित्रांनो, गहू आणि तांदूळ हे तर आपल्या घरात रोज लागणारे धान्य आहेच, पण आता शासनाने पिवळ्या आणि केशरी ration card धारकांना अजून दोन वस्तू देण्याचं नियोजन केलं आहे, म्हणजेच घरगुती खर्चात थोडी तरी बचत होणार आहे. तर मित्रांनो, एक सप्टेंबर पासून गॅस सिलेंडरमध्ये मोठा बदल झाला आहे. आता घरगुती गॅस सिलेंडर घेताना तुम्हाला आधीपेक्षा चाळीस ते पन्नास रुपये कमी द्यावे लागतील, म्हणजेच घर खर्चावर थोडासा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारकडून आणखी एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी जाहीरपणे सांगितलंय की आतापर्यंत तीनशे युनिट पर्यंत वीज बिल माफ करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकरी असो की सर्वसामान्य नागरिक, दोघांच्याही खिशाला मोठा आराम मिळणार आहे. यासोबतच आपल्या महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेबाबतची अतिशय मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. अनेक दिवसांपासून शेतकरी या योजनेच्या पैशांची वाट बघत होते. आता शासनाने ठरवलं आहे की एक सप्टेंबर पासून नमो शेतकरी योजनेचे पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातील, मात्र ते खाते शेतकऱ्यांच्या आधार कार्डाशी लिंक असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही खऱ्या पात्र महिलांसाठीच आहे, पण दुर्दैवाने काही लोकांनी यात गैरप्रकार केले आहेत.
महाराष्ट्रातील काही पुरुषांनी स्वतःला महिला दाखवून या योजनेचे पैसे घेतलेत. तसेच अनेक महिलांनी आपली पात्रता नसतानाही चुकीची कागदपत्र दाखवून फायदा उचलला आहे. काही ठिकाणी वय जुळत नसतानाही खोटं वय दाखवून बोगस आधार कार्ड तयार करून योजनेचे पैसे घेतले गेलेत. या सगळ्या प्रकारांमुळे शासनानं जवळपास दोनशे कोटी रुपयांचं नुकसान झालं आहे. म्हणूनच शासनाने आता चाळणी प्रक्रिया सुरू केलेली असून या योजनेतून फक्त पात्र आणि खरंच गरजू महिलांनाच पुढे लाभ मिळणार आहे. ज्या महिला खोट्या कागदपत्रांच्या आधारे पैसे घेत होत्या त्यांना आता या योजनेतून वगळण्यात येणार आहे. यामुळेच खरंच पात्र असणाऱ्या महिलांसाठी ही योजना पुढे सुरू राहणार आहे आणि त्यांना एक हक्काचा लाभ मिळणार आहे. आता बँक खातेदारांसाठी एक मोठा बदल होतोय. तुमचं खातं State Bank, Post Office, Maharashtra Bank किंवा बँक ऑफ इंडिया यापैकी कुठल्याही बँकेत असेल तर ही बातमी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. आता बँकांमध्ये मिनिमम बॅलन्स अकाउंट संदर्भातले नवे नियम लागू होत आहेत. जर तुमच्या खात्यात बँकेने ठरवून दिलेल्या रकमेपेक्षा कमी पैसे असतील तर तुम्हाला दंड भरावा लागणार आहे. त्यामुळे मित्रांनो लक्षात ठेवा, एक सप्टेंबरपासून तुमच्या खात्यात नेहमी किमान बॅलन्स ठेवा, नाहीतर तुमच्या मेहनतीच्या पैशांवर दंड बसण्याची शक्यता आहे. यासोबतच भारतीय पोस्टमध्ये ज्यांनी एफ डी म्हणजे फिक्स्ड डिपॉझिट केलेली आहे त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारकडून असं सांगण्यात आलंय की एक सप्टेंबरपासून एफ डी वरचा व्याजदर वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे तुमच्या पैशावर अजून जास्त परतावा, जास्त रिटर्न तुम्हाला मिळणार आहे. आजकाल प्रत्येकाच्या घरामध्ये मोबाईल असतोच आणि त्या मोबाईलमध्ये जर तुम्ही तुमचं जिओचं सिम असेल तर लक्ष असू द्या, कारण एक सप्टेंबरपासून जिओकडून ग्राहकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी येणार आहे. त्यामुळे अनेक लोकांना याचा फायदा मिळणार आहे. आता सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी म्हणजे आधार कार्ड संदर्भातली. ज्या नागरिकांचे आधार कार्ड काढून दहा वर्ष पूर्ण झाली आहेत त्यांनी लगेच आपले आधार कार्ड अपडेट करून घ्यावे, कारण जर अपडेट केले नाही तर आतापर्यंत तुम्ही घेत असलेल्या शासनाच्या विविध योजनांचा फायदा तुम्हाला यापुढे मिळू शकणार नाही. त्यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्य शासनाने पेन्शनधारक किंवा ई पी एस चे पेन्शनधारक यांच्यासाठी चांगली बातमी आणली आहे. शासनाने सांगितलं आहे की एक सप्टेंबरपासून पेन्शनमध्ये वाढ होणार आहे, त्यामुळे पेन्शनधारकांनाही आता दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, हे सगळे बदल तुमच्या माहितीसाठी खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे ही माहिती जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईक मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. आणि तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.